कोणालाही चांगला नवरा मिळत नसतो, मिळालेल्या नवऱ्यालाच किर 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 करून चांगलं बनवावं लागतं. आधी लोक फिल्टर पाणी स्वच्छ करायसाठी वापरायचे आणि आता तोंड साफ करायसाठी वापरतात. सारखं सारखं मोबाईल बघून माझे डोळे खराब होणार वाटतं.
अगं मग मला बघत जा की.
मग डोकं खराब होते.
डोकं नसणारी बाई डोकं खराब होते म्हणते.
अरे मला सोन्याचा हार बनव की, मी सात जन्म तुझ्या सोबत राहते.
सोन्याचा का बर, हिऱ्याचा बनवतो, पण तुझं जे काय ते हाय ते ह्याच जन्मात मिटव. तुला माहित आहे पावसाळ्यात बायकांचा मूड कसा असते?
कसं असतंय?
श्रीमंत बायका म्हणतात चला कुठे तर लांब फिरायला जाऊ. मिडल क्लास बायका म्हणतात बाई आज पाऊस पडलेला आहे, भजे तळते भजे. आणि तुझ्यासारख्या बायका म्हणतात ओ बाहेर लय पाऊस पडलेले, कपडेच सुकना गेल्यात, जरा घरात दोरी तर बांधून द्या की.
काय म्हणतात?
एवढ्यावरून कुठे निघाल्यास?
तुमच्या हृदयात.
बर बर, तिथं जाऊन बाकीच्या बायकांसंग भांडत बसू नको.
मुकेश अंबानींनी त्यांच्या मुलाच्या लग्नाची पत्रिका कोणाला दिली नाही, पण आहेर मात्र सगळ्यांकडून घेतला. कधी कधी असं वाटतं आयुष्यात एवढे प्रॉब्लेम तो देवाचा मेसेज दहा जणांना पाठवला नाही म्हणूनच झाले.
आधी लोक राग आल्यावर घरी येत नव्हते आणि आता ऑनलाईन येत नाहीत. दुसरं काय नाही हो, डिजिटल राग.
घरात वावरत असताना काळजी घ्या मित्रांनो, कारण तुमच्या आजूबाजूला मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहेत, ते ध्यानात राहू द्या.
तोंडाला काय झालं तुझ्या?
काय नाही.
काहीतरी लावायचं ना मग.
मला कोणाला दाखवायचं तोंडाला लावून?
हम्म, ते पण आहे बघ.
एकाला दाखवून पश्चाताप झालाय.